वारसा स्थळांबाबत माहिती व्हावी, आपल्या शहराचा आणि देशाचा इतिहास माहिती व्हावा यासाठी Kolhapur आतील इनरव्हील को फॅक्टर आणि इंटॅक्ट Kolhapur चॅप्टरच्या वतीनं सृजन आनंद विद्यालयातील विद्यार्थ्यांना टाऊन हॉल म्युझियमची सफर घडवण्यात आली. या संग्रहालयातील विविध ऐतिहासिक वस्तू आणि साधनं पाहून मुलांची उत्सुकता वाढली. त्यातून आपला प्राचीन इतिहास, संस्कृती आणि वारसा स्थळ याबद्दल नव्या पिढीमध्ये गोडी निर्माण झाली.
आज जागतिक वारसा दिन. या निमित्तानं Inner Wheel Club of Kolhapur, Millennium Co Factor आणि इंटॅक्ट Kolhapur चॅप्टरच्या वतीनं टाऊन हॉल गार्डन आणि वस्तू संग्रहालयाच्या सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. Kolhapur आतील सृजन आनंद विद्यालयाच्या साठ विद्यार्थ्यांना आज सकाळी टाऊन हॉल गार्डनमध्ये आणलं. वनस्पती अभ्यासक परितोष उरकुडे यांनी टाऊन हॉलमधील कैलासपती वृक्ष, कापराचं झाड, पायमोजा ट्री यासह विविध झाडांविषयी सविस्तर माहिती दिली. शिवाय विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. दरम्यान इंटॅक्टच्या मार्गदर्शिका अमरजा निंबाळकर, तेजस्विनी मिरासकर, अनुजा पाटील आणि टाऊन हॉलचे संग्राहक उदय सुर्वे यांनी विद्यार्थ्यांना संग्रहालयातील प्राचीन वस्तू आणि साधनांबाबत सविस्तर माहिती दिली. विविध शिल्प, राजे रजवाडे यांची दरबारी वस्त्र, तोफा, जुन्या काळातील भांडी यांविषयी विद्यार्थ्यांनी उत्सुकतेनं माहिती जाणून घेतली. इनरव्हील क्लब ऑफ Kolhapur च्या अध्यक्षा मृणाल शिंदे, सचिव आदिती टोपकर, कोषाध्यक्षा तन्वी शहा यांच्या पुढाकारातून या उपक्रमाचं आयोजन केलं होतं.